हिंगोली शहरामध्ये जश्न ईद मिलादुन्नबी या जुलूस धार्मिक उत्साहामध्ये पार पडला. हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र येत आपल्या प्रेषितांच्या जन्माचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला.
जुलूसमध्ये शिस्त, परस्पर प्रेम आणि समाजसेवेची भावना दिसून आली. या प्रसंगी एम I एमचे जिल्हा हिंगोलीचे अध्यक्ष लहाज शेख बुरहान पहलवान यांच्या वतीनं शहरातील रिसाला बाजार आणि इंदिरा चौक येथे जुलूसमधील लोकांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. या सोहळ्यात सहभागी झालेल्या हजारो रसूल प्रेमींच्या आदरातिथ्यासाठी विशेष व्यवस्थापनाही करण्यात आलेली होती. या सोहळ्यासाठी इब्राहिम खान, आसिफ पठाण, हाजीफ शेख अन्सारी, रोशनी सय्यद मुजफ्फर उर्फ मुज्जुलाला, शेख खान पठाण, शेख अजीज पहलवान, अनवर पहलवान, अमीर पहलवान, मनोज शिंदे, शेख राहिल, शेख रेहान, सज्जक पटेल, रफिक पठाण, रशीफ शेख आणि शाकीर पहलवान यांच्यासह कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. हिंगोलीच्या इतिहासामध्ये जश्न ए मिलादुन्नबीचा हा सोहळा एक आदर्श सोहळा ठरला. या यशस्वी योजनेमुळे शहरवासियांमध्ये एकतेचा आणि सखोलतेचा संदेश पोहोचला. Aved Shaikh, M C N news, Hingoli.